मौज दिवाळी दोन हजार वीस. मनाली ते मनाली व्हाया रारंगढांग. लेखिका राणी दुर्वे. किती वर्ष झाली या गोष्टींना? कधी कधी वाटतं आठवतात ती दृश्य ह्या जन्मीची नसावीच. पर्वतांच्या रांगा ओलांडून जावं तसं किती एक जन्म भरारा ओलांडत मागे मागे जात कुठल्या तरी जन्मातल्या आठवणी जाग्या व्हाव्यात ना, तशा या आठवणी सगळ्या माझ्यात साठून राहिलेल्या हिमालयाच्या. किती एक बाजूंनी पाहिलेला, अनुभवलेला हिमालय. बरं, त्यातही काही क्रम नाही, जसं आठवेल तसं. मात्र या आठवणींची सुरुवात मनालीहून होते आणि सध्यापुरता तरी शेवट मनालीतच होतो आहे. एक भव्य कॅनव्हास. या इतक्या वर्षात मी पाहिलेली हिमालयातली दृश्य, त्या त्यावेळी भेटलेली माणसं, अनुभवलेला निसर्ग आणि याच्या केंद्रस्थानी एक भव्य दिव्य झळाळती तेजस्वी वास्तू हिमालय. जणू मी त्याभोवती विविध कोनांतून फिरते आहे आणि तो एखाद्या तटस्थ अनादी अनंत निर्विकार ईश्वरासम माझ्यामध्ये मांडी घालून ध्यानस्थ बसून राहिला आहे. कोहम सोहम. हिमालयाचा एक धीर गंभीर नाद मनात खोलवर निनादत राहतो. इतका आत की जणू जमिनीला कान लावून पाण्याचा आवाज ऐकावा. निनादत आहे माझ्या आत गंगेचा नाद. गंगा, गंगा ऋषिकेशला पाहिलेली, गंगा हरिद्वारला घाटावरून डोळा भरून पाहिलेली, लखलख त्या दिव्यांच्या विस्तीर्ण पात्रातून वाहणारी गंगा आणि गोमुखला ग्लेशियरवरच्या गुहेतून आवेगाने झेपावणारी गंगा. कधी अचानक नजरेसमोर दिसतं गोमुखच्या वाटेवर भल्या पहाटे पाहिलेलं कुठलंसं लाल सोनेरी झळाळतं शिखर, त्यावर पडलेला दैदिप्यमान प्रकाश, त्याचं अलौकिक तेज. बद्रीनाथला निळकंठ शिखराने जणू प्रत्यक्ष शंकराचं असावं असं दिलेलं क्षणभराचं दर्शन. तर कधी व्हॅली ऑफ फ्लॉवर्समध्ये दिसलेलं शिखर कामेत. आठवतं आठवतं गंगोत्रीला बर्फाळ पाण्याच्या प्रवाहाशेजारी बाबा काली कंबालीवाल्याच्या धर्मशाळेच्या ओसरीवर काढलेली एक रात्र. दोडीतालचे आच्छोद सरोवराचं असावं स्फटिक हिरवं निळं पाणी, ढाकुरीची फुलांनी बहरलेली वाट, पिंढारीच्या झिरो पॉइंटवरील फडफडणारा निळा तंबू, बाहेर पसरलेलं बर्फ आणि तंबूत दाटीवाटीने कोंडून बसलेलो आम्ही. चहाच्या धुराच्या रेषा आमच्या भोवती. एवढंच काय, पिंढारीच्या वाटेवरला एक कुत्रा.
Sample complete. Ready to continue?